नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी यशस्वी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. एका अभिजात गायिकेचं गाणं ऐकल्यावर पंडित कुमार गंधर्व म्हणाले, या गायिकेच्या स्वरात एक शक्ती आहे, ती बंदिश फोडून पुन्हा बांधून सादर करते. म्हणजे बंदिशीच्या चौकटीत राहूनही नव्या वाटा शोधणं ही ज्यांची खासियत होती त्या महाराष्ट्र भूमीवर जन्म घेतलेल्या गायिका म्हणजे माणिकताई वर्मा.
पूना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
2025 हे त्यांचं जन्मशताब्दी वर्ष. माणिकताई वर्मा यांचं गायन म्हणजे एक स्त्री सुलभ सौंदर्य आणि आध्यात्मिकतेची सांगड. त्यांनी गायकीतून स्त्रीत्वाचं एक सजग आणि सशक्त भान निर्माण केलं. त्यांच्या आवाजात कोमलता होती, पण त्याचबरोबर एक निश्चय, एक सर्जनशील आत्मविश्वासही होता. एका मैफिलीत आयोजकांनी आग्रह केला की राग मुलतानी सादर करावा. माणिकबाईंनी संयमानं विचार केला आणि श्रोत्यांवर एक नजर फिरवली. त्यावर त्यांनी ठरवलं की राग मुलतानीऐवजी राग पहाडीवर आधारित एक भावगीत सादर करायचं. ते गाणं ऐकून मैफिलीला जिवंतपणा आला. कार्यक्रमानंतर आयोजकच म्हणाले, माणिकताई तुमचा निर्णय बरोबर होता, आजची मैफिल अगदी उत्तम झाली. manik verma यांचा जन्म 16 मे 1926 रोजी झाला. संगीताचं बाळकडू माणिकबाईंना घरातच मिळालं. त्यांचे वडील तसंच घरातील वातावरणही सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध होतं. त्यामुळे एकूणच कलात्मकतेला पोषक अशी जमीन त्यांना लाभली. त्यांच्या शिक्षणाच्या सुरुवातीपासूनच त्यांची संगीताकडे ओढ होती. त्यांच्या स्वरात एक नैसर्गिक गोडवा होता. बालवयातच त्यांनी गाणं शिकायला सुरुवात केली आणि आपल्या अभ्यासू वृत्तीमुळे लवकरच त्यांचे सूर पक्के झाले आणि शिस्तही लागली. याच शिस्तीचा एक प्रसंग असा की एकदा माणिकताईंना आकाशवाणीवर कार्यक्रमाला 2 मिनिटं उशीर झाला. माणिकबाईंनी स्वतःहून माफी मागितली आणि कार्यक्रम न करण्याचा निर्णय घेतला. म्हणाल्या, शिस्त फक्त श्रोत्यांसाठी नाही तर कलाकारासाठीही असते. manik verma यांनी संगीत शिक्षणाची सुरुवात गायक सुरेश बाबू माने, उस्ताद अजमत हुसेन खां, उस्ताद इनायत खां, भोलानाथ भट्ट आणि पंडित जगन्नाथ बुवा पुरोहित यांच्याकडे केली. प्रख्यात गायिका हिराबाई बडोदेकर यांचा देखील manik verma यांच्या गायकीवर प्रभाव होता. माणिकबाईंच्या गाण्याचा पाया किराणा घराण्याच्या शिस्तबद्ध आणि रेखीव रचनांमध्ये होता, पण त्या केवळ घराण्याच्या बंधनात अडकून राहिल्या नाहीत. त्यांनी आपल्या शैलीत ग्वाल्हेर, आग्रा, जयपूर अशा अन्य घराण्यांचाही गंध मोकळेपणाने सामावून घेतला.
manik verma यांचं गायन केवळ रागसंगीतापुरतं मर्यादित नव्हतं. त्यांनी नाट्यसंगीत, भक्तिगीत, अभंग, भावगीत, भजन, लोकगीत यांनाही आपल्या स्वरशक्तीनं अजरामर केलं. त्यांची झिम्मा फुगडीसारखी गाणी आणि संत तुकारामांच्या अभंगातील गायन लोकांच्या हृदयात घर करून गेले. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, घननिळा लढीवाळा अशी त्यांची अनेक गाणी रसिक प्रेक्षकांच्या मनात रेंगाळत आहेत. 1950-60च्या दशकात नाट्यसंगीत हे एक अत्यंत लोकप्रिय माध्यम होतं. संगीत शारदा, सावित्री, मानापमान, विद्याहरण, संगीत नंदनवन यांसारख्या नाटकांमध्ये गायन आणि अभिनय हे दोन्ही त्यांनी केलं. manik verma यांच्या पहिल्या व अत्यंत गाजलेल्या सावळाचा रंग तुझा या गाण्याचा एक किस्सा मशहूर आहे. गदिमांच्या या गीताला स्वरबद्ध सुधीर फडके यांनी केलं होतं. सुधीर फडके माणिकताईंकडून 2 महिने कसून मेहनत घेत होते. बाबूजींचा शब्दोच्चारावर खूप भर असे. त्यांचं पूर्ण समाधान झाल्याशिवाय ते ध्वनिमुद्रणाची परवानगी देत नसत. गाणं पुरतं बसल्यावर ते HMVत रेकॉर्डिंगला गेले. गाणं रेकॉर्ड होत असताना तिथल्या रेकॉर्डिस्टला का कोण जाणे माणिकताईंचा आवाज थोडा लो पिचला वाटला. गाणं मध्यावर आलं असताना तो म्हणाला, नाही नाही, हे गाणं रेकॉर्ड होऊ शकत नाही, गाणं आणखीन हाय पिचला हवं. सुधीर फडके म्हणाले, अहो असं कसं म्हणता तुम्ही, मी स्वतः त्यांची रिहर्सल मागचे 2 महिने घेतोय, ती बरोबर गाते आणि गाण्याच्या स्वभावधर्मानुसार हा पिच योग्य आहे. तो रेकॉर्डिस्ट काही ऐकायला तयार नाही. माणिकताई तर रडकुंडीला आल्या. शेवटी फडक्यांनी तोडगा काढला. ते म्हणाले, आपण गाणं तर रेकॉर्ड करू, जर खराब वाटलं तर बाद करू. मग कुठे गाण्याचं ध्वनिमुद्रण झालं. HMVच्या वरिष्ठांना गाणं योग्य वाटलं. रेकॉर्ड बाजारात आली आणि घराघरात पोचली. कुठेही जा, सर्वत्र सावळाचं रंग तुझा ऐकू येत होतं. काळी रेकॉर्ड अक्षरशः पांढरी होईपर्यंत रसिकांनी ऐकली. पुलं विनोदानं म्हणाले, माणे, तुझी रेकॉर्ड इतक्यांदा ऐकून ऐकून घासली गेली की त्यातून आता मागचं गाणं ऐकायला येतंय. 20 नोव्हेंबर 1996 रोजी manik verma यांचं निधन झालं. त्यांच्या जाण्यानं एका संगीत रत्नाचा अखंड प्रवास थांबला, पण त्यांच्या सुरांनी आणि गायकीनं अजूनही रसिकांच्या हृदयात अमर ठसा उमटवला आहे. पुणे भारत गायन समाज manik verma यांच्या स्मरणार्थ manik verma हा पुरस्कार देतात. अखिल भारतीय नाट्य परिषदेची पुणे शाखा दरवर्षी एका संगीत क्षेत्रातील व्यक्तीला manik verma पुरस्कार देते. manik verma या नावातच एक अद्वितीय माणिक्य तेज आहे, जे आजही संगीतप्रेमींच्या स्मरणात तेजस्वीपणे झळकतं. माणिकताईंच्या लेकी आज संगीत, चित्रपट, नाटक या सगळ्या क्षेत्रांमध्ये कार्यरत आहेत.
तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. माणिकताईंचं कोणतं गाणं तुम्हाला आवडतं हे कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्मृतिगंधाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.